ladoo कसे असावे तर दहा सेकंडमध्ये वळले पाहिजे, तोंडात घालताच विरघळले पाहिजे आणि महिनाभर टिकले पाहिजे. वर्षभर काही ना काही निमित्ताने आपण ladoo बनवत असतो. तर आजचा निमित्त म्हणजे जन्माष्टमी. तर मंडळी, जन्माष्टमी विशेष आज आपण गोविंद ladoo बघणार आहोत. वेळ नसताना सुद्धा पटकन ladoo कसे बनवायचे, ladoo बनवताना जे काही अडचणी येतात ते कसे सॉल्व्ह करायचे, हे सगळं काही सविस्तर मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. govind ladoo बनवण्यासाठी आपण साहित्य बघूया. तर इथे दोन वाटी मी पोहे घेतलेले आहेत. जाडे पोहे आहेत जे कांदे पोह्यासाठी आपण वापरतो तेच दोन वाटीभर. या वाटीचा माप घेऊन मी दोन वाटी पोहे घेतलेले आहेत. तर एक वाटी गूळ घेतलाय, त्यासोबत एक वाटी सुकं खोबरं खिसून घेतलेलं आहे खिसणीने. तुम्ही तुकडे करून घेऊ शकता, नंतर मिक्सरमध्ये ग्राइंड करू शकता. त्यासोबत दोन चमचे खसखस, चार ओळे, वेलची जायफळ पूड आणि थोडेसे ड्रायफ्रुट्स. इथे मी खारीक पावडर घेतलेली आहे, तुम्ही खारीक घेऊ शकता. माझ्याकडे पावडर असते घरी केलेली म्हणून मी पावडर घेतलेली आहे. दोन चमचे, दहा पंधरा बदाम, दहा पंधरा काजू, चार पाच अक्रोड आणि किशमिश म्हणजे काळी मनुका घेतले. तुम्ही बाकीचे ड्रायफ्रुट्स घेऊ शकता, पर्सनल तुमचे जे चॉईसेस आहेत तेच. हवा असेल तुम्ही भाजलेले शेंगदाणे सुद्धा घेऊ शकता. आणि घरचं तूप, तुपाची रेसिपी मंडळी दिलेली आहे, नक्कीच चेक करा. तर आधी पोहे आपण मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेणार आहोत. आता ladoo किती पिठूळ हवाय किंवा तुम्हाला असे टेक्स्चर थोडासा भरट हवाय त्यानुसार आपल्याला हे पोहे ग्राइंड करून घ्यायचे आहेत. मला थोडेसे असे भरट हवेत म्हणून मी त्यानुसारच ग्राइंड करून घेतलेले आहेत. तुम्हाला जर पिठासारखे हवे असेल एकदम पिठूळ तर तसं तुम्ही करू शकता, ते पर्सनल चॉईस आहे. पण तरी सुद्धा मी पुढे सुद्धा खूप सारे टिप्स असे सांगणार आहे की समजा भरट असेल आणि वळता येत नाही तर काय करू शकतो वगैरे. तर बघा, इतपत भरट मी पोहे ठेवलेले आहेत. आता जसे पोहे आपण ग्राइंड करून घेतलेले आहेत तसे ड्रायफ्रूट सुद्धा भाजायच्या आधीच आपण ग्राइंड करून घेणार आहोत. हे सुद्धा मी हलकेसे भरट ठेवलेले आहेत. इथे सुद्धा तुम्ही ड्रायफ्रूटची पावडर करू शकता, पर्सनल चॉईस आहे. मी ऑप्शन्स देते व्हिडिओमध्ये. आधी सुद्धा गोविंद लाडूची रेसिपी मी दाखवलेली आहे गेल्या वर्षी, ती सुद्धा चेक करा. थोडीशी कृती त्याची वेगळी आहे म्हणून ही कृती थोडीशी वेगळ्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवतेय. आता तुपामध्ये आपण भाजून घेणार आहोत. सुरुवातीला भाजलं नव्हतं, पटकन आपल्याला ही रेसिपी हवी आहे म्हणून आता भाजून घेतोय. तूप घालायचे आधी पाच मिनिटं हलकसं परतून घ्या. त्यानंतर दोन चमचे भरून सुरुवातीला तूप घालायचंय. तुपाचं प्रमाण तुम्हाला जेवढं हवंय तेवढं त्याच्यामध्ये घालू शकता, पण दोन टेबलस्पून पुरेसा आहे. तुम्ही बघू शकता छानपैकी खमंग सुटेपर्यंत या प्रकारे भाजून घ्यायचा. हलकासा रंगही बदलतो. साधारण मी पाच ते सात मिनिटं पोहे भाजून घेतलेले आहेत.
आता याच्यामध्ये आपण घालणार आहोत बाकीचे साहित्य. बाकीच्या साहित्यामध्ये जसं की आहे खोबरं. सुकं खोबऱ्याचं कीस खूप पटकन करपतं म्हणून फ्लेम लोवर ठेवा. त्याचसोबत ग्राइंड केलेले ड्रायफ्रुट्स आपल्याला घालायचे आहेत. हे घालता घालता परतत राहायचं आहे. खसखस घालायची आहे आता. खसखससोबत तुम्ही आता चार ओळी घाला आणि त्याचसोबत खारीक पावडर जी आहे ती घालायची आहे आता शेवटी, कारण जसं सांगितलं पावडर आहे खूप लवकर करपेल आणि तसं आपल्याला नको आहे, म्हणून साधारण दोन मिनिटं परतून झाल्यानंतर लो फ्लेमवर आता याच्यामध्ये आपण खारीक पावडर घालणार आहोत. फक्त मिक्स करा. आता याच्यामध्ये शेवटी घालायचं आहे आपल्याला गूळ. आता गूळ जे सुरुवातीला तुम्हाला मी दाखवलं, जी आहे गुळाची पावडर, जी खूप डार्क रंगाची आहे, चॉकलेटी रंगाची आहे, म्हणून आईने सांगितलं की रंग बदले लाडूंचं, तर घरचं गूळ वापर जे आपण नेहमी वापरतो त्याचे बारीक तुकडे करून मी घेतलेले आहेत. सुखं आहे म्हणजे एकदम कोरडं गूळ आहे म्हणून मी घेतलं. तर तुमचं पर्सनल चॉईस आहे, तुम्ही गुळाची पावडर घेऊ शकता किंवा असा पांढरा गूळ असतो ते वापरू शकता. आणि ते घातल्यानंतर फक्त मिक्स होईपर्यंत आपल्याला लो फ्लेमवर परतून घ्यायचंय. पाक वगैरे तयार करायचं नाहीये, आपल्याला मऊसूद लाडू हवाय म्हणून गूळ फक्त विरघळेपर्यंत. ते झालं की वेलची जायफळ पूड घालायचे एक चमचाभर आणि गॅस बंद करून ताटामध्ये ट्रान्सफर करायचे. लाडू बनवण्याचे जेवढे सोपे स्टेप होते ते आपण केले. पटकन ग्राइंड केलं आणि थोड्या वेळासाठी भाजून घेतलं. खरा त्रास होतो आत्ता लाडू वळताना, कारण मिश्रण गरम असतं, तूप फक्त विरघळून घेतलेला आहे आपण. आता लाडू वळावे लागतात पटकन. जे अनुभवी आहेत त्यांच्यासाठी तर काय बोलतात ना, पटकन करून घेतात, हातात मिश्रण घेतात आणि वळतात. पण जे नवीन आहेत, जे पहिल्यांदा बनवतात, तर त्यांच्यासाठी खूप मोठी टिप देते आणि ट्रिक देते. जर तुम्हाला वाटलं की लाडू वळून होत नाहीयेत, मिश्रण खूप भरट आहे, तर डायरेक्ट तुम्ही मिक्सरमध्ये घालून हा मिश्रण ग्राइंड करू शकता. ग्राइंड करून झाल्यानंतर एक्स्ट्राचं थोडंसं तूप घालू शकता आणि लाडू वळू शकता. काहीही लाडूंना फरक पडत नाही. आता हे बघा, मी एकदा दाखवले तुम्हाला, मी सुद्धा मिक्सरमध्ये जरासं फिरवलंय आणि त्यानंतर लाडू पटकन वळून होतात फक्त दोन ते तीन सेकंडमध्ये. तर जे नवीन आहेत, नौकी आहेत, शिकणारी आहेत, ती लोक ही ट्रिक वापरू शकता आणि ज्यांना अनुभव आहे ते करू शकतात. जसं की बाकीच्या लाडूंच्या रेसिपीमध्ये मी दाखवलेले आहे, भरपूरचे लाडू रेसिपीज दाखवलेले आहेत. कुठलंही रेसिपी तुम्ही उचलून बघू शकता की लाडू कसे वळून होतात, भरट असो की पिठूळ. तर मंडळी, याच प्रकारे आपले govindladoo तयार झालेले आहेत. पटकन वळून महिनाभर तुम्ही हे लाडू ठेवू शकता, खराब वगैरे होत नाही. छानपैकी जन्माष्टमी मंडळी देवाला नैवेद्य दाखवून त्यानंतर खाऊन एन्जॉय करा. आणि I hope तुम्हाला आजचे हे govindladoo आवडलेत. गोविंद लाडूच्या आधी सुद्धा एक रेसिपी दाखवलेली आहे, ती सुद्धा चेक करा. कृती थोडीशी वेगळी आहे पण चवीला जबरदस्त दोन्हीही. आतून पण बघा काय मस्त झालेत, छानपैकी मौसूद लाडू तयार झालेले आहेत मंडळी. नक्कीच बनवा, स्वतःही खा आणि सर्वांना खायला द्या. आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कॉमेंट करायला बाकी विसरू नका. आणि पाहत राहा Simply Swadisht. आजचा हा व्हिडिओ वेळ काढून पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then, bye bye.